नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह Akola Lok Sabha मतदारसंघाचा आढावा घेतो. दुसऱ्या टप्प्यात Akola लोकसभेची निवडणूक होते. 26 तारखेला निवडणूक असून काही तास प्रचाराचे शिल्लक राहिलेले आहेत. या मतदारसंघात भाजपाकडून अनुप धोत्रे, वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर तर काँग्रेसकडून अभय पाटील यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. ही तुल्यबळ लढत होत आहे. काँग्रेस, वंचित आणि भाजपा या तीनही पक्षाचे मातब्बर उमेदवार येथे आपल्याला नशीब आजमावत आहेत. पाटील यांनी यापूर्वी निवडणूक लढवलेली आहे, तर प्रकाश आंबेडकर यांचा राज्याच्या राजकारणात जो दबदबा आहे तो या मतदारसंघात दिसणार का? या मतदारसंघात काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आहोत मूर्तिजापूर या ठिकाणी. Akola Lok Sabha मतदारसंघातील विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत मूर्तिजापूर. तर काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय वाटतं तुम्हाला, अकोल्याची लढत कशी होईल?
मला वाटते की प्रकाश आंबेडकरची जास्त इथं मूर्तिजापूरमध्ये आहे.
का बरं प्रकाश आंबेडकरांची आहे?
कारण की त्यांचे कामं, त्यांचा विकास आणि पहिले पण इथं आपली सीट इथं नव्हती त्यांची, पहिले पण त्या पुढल्या राजकारणात त्यांची सीट सीवर आली ती थोड्या कारणावर थोडी मागं आली. म्हणून आमचे आश्वासन असं आहे की सीट त्यांची यायला पाहिजे.
पण तेवढं मतदान करतील का लोक?
भरपूर करतील ना, का नाही करतील? आपला अधिकार आहे मतदान करण्याचा, मतदान तर करणारच आहे.
नाही नाही, पण विजयासाठी जेवढी मतं पाहिजे तेवढे मतं भेटतील का?
इथलं तर आपण सांगू शकत नाही, पण कारण की लोकांच्या याच्यावर नाराज कोणाची.
चर्चा काय?
चर्चा तर सध्या सर्व पक्ष चर्चा आहे, आपण कोणत्या पक्ष नाव घेऊ शकत नाही.
अनुप धोत्रेंबद्दल काय बोललं जात आहे?
कारण अनुप धोत्रे पण आता कसे ते आमदारांचं समजा ते खासदार आहेत, त्यांचा मुलगा आहे, त्यांची पण जरा जास्त चर्चा आहे.
अभय पाटील, अभय पाटील.
अभय पाटील आणि त्यांची पण आपली कसं आहे माहिती का, अभय पाटील आणि आपले धोत्रे साहेब त्यांचं पण वर्चस्व मूर्तीवर जास्त आहे, जास्त वर्चस्व आहे इथं.
तुल्यबळ आहेत सगळे.
हो हो, वर्चस्व जास्त आहे.
हे म्हणतात प्रकाश आंबेडकरांना मूर्तिजापूरमध्ये थोडं वातावरण राहील. सांगा, तुम्हाला काय वाटतं?
दादा, आपल्याला इंटरेस्टच नाही त्याच्या.
का बरं इंटरेस्ट नाही?
इलेक्शन मध्ये इंटरेस्टच नाही ना.
आपण एवढी नाराजी काय आहे?
हा, नाराजगी काहीचीच नाही आहे.
आपण तुम्ही मतदार आहे, मतदानाचा अधिकार बजावता का?
मतदान तर करतोच ना.
हा, मग तरी पण राजकारणाचा असा वीट आल्यासारखं काय वाटतं?
इव्हेंट आल्यासारखं नाही, पण त्याच्यात आपल्याला काही वाटतच नाही. कोणी आलं तरी ते जे आहे तेच आहे ना ते.
इंटरेस्ट वाटत कोणी आलं तर ते आहे ते. वंचित जे प्रकाश आंबेडकर आहेत वंचितचे, त्यांना चांगलं वातावरण आहे असे म्हणतायत.
हो, ठीक आहे, बरोबर आहे. पण तिन्ही पार्ट्या पॉवरफुल आहे तेवढं सांगतो.
मग विजय नक्की कोणाचा होईल? चर्चा कोणाची?
ते काही जनतेवर अवलंबून आहे ते.
कोणता भाग महत्वाचा आहे या लोकसभा मतदारसंघामध्ये? तो ज्या भागाबरोबर म्हणजे तो जो भाग आहे तो ज्या उमेदवाराबरोबर जाईल तो उमेदवार विजय होऊ शकतो.
ते काही आता सांगू शकणार नाही.
अकोले शहर जे आहे ते निकाल फिरवू शकतं का?
हो हो, अकोला पूर्ण.
अकोले शहरात कोणाची चर्चा आहे काय?
चर्चा ती टॉपवरच आहे.
तिन्ही टॉपवरच आहे. काही अजून नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. तर कोणता मतदारसंघ आहे तुमचा?
अकोला.
जी तिरंगी लढत होते, प्रकाश आंबेडकर, अनुप धोत्रे आणि अभय पाटील, तर कसे आहेत हे तिन्ही उमेदवार?
तिघांमध्ये तर फाईट टफ आहेच. त्यामध्ये अभयदादा पाटील यांचं पण चांगलंच आहे कार्य आणि त्यातल्या त्यात अनुप धोत्रे सर हे जे आहेत त्यांचं तर काही वाटत नाही मला, अकोल्यातून येण्याची काही शक्यता नाही आहे. पण वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर यांचं येण्याची शक्यता आहे भरपूर.
राज्याच्या राजकारणात बाळासाहेब आंबेडकरांनी जे स्थान निर्माण केलंय, त्या व्यक्तिमत्वामुळे त्यांचा इकडे फायदा होतोय का?
बिलकुल, निश्चितच होणार.
आणि अनुप धोत्रेंवर नाराजी आहे का बीजेपीवर नाराजी आहे?
अनुप धोत्रेवर नाराजी नाही, बीजेपी पक्षावरती नाराजी आहे पूर्ण.
का बरं नाराजी आहे?
बरेचसे कारण आहेत, ते सांगू नाही शकत.
आपण अशी मुख्य कारण काय, सर्वसामान्यांची काय नाराजी आहे?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे महागाई, बेरोजगारी, बस तेच मेन कारण आहेत. बाकी काही नाही. पण वंचित बहुजन आघाडीचं निश्चित आहे अकोल्यावरून.
पण तिन्ही पण तुल्यबळ म्हणतायत, मग कसं काय?
आम्हाला तर आम्ही वंचितचे कार्यकर्ता असल्यामुळे आम्ही वंचितच्या साईडने बोलू.
पण कार्यकर्त्यासोबत मतदान आलं पाहिजे ना?
हा, येतील येतील, यावेळेस नक्कीच आहे.
आज कोण कोण होईल खासदार?
अभय पाटिल साहब.
का बरं अभय पाटील होते?
ये 15 साल से बीजेपी आ रही थी, यहाँ विकास कुछ ही नहीं हुआ बस, तो उसके वजह से अभी पाटिल सर, नवा चेहरा.
फिर प्रकाश आंबेडकर भी है ना उनके साथ?
नहीं, अभय पाटिल सर, क्योंकि डॉक्टर भी है, उनकी वाइफ भी डॉक्टर है, उसके वजह से अभय पाटिल सर, कांग्रेस.
काँग्रेस?
हाँ, नवा चेहरा.
का बरं काँग्रेस?
कांग्रेस उसके वजह से, क्योंकि ये सर, ऐसा लोगों को उम्मीद है कि ये सर कुछ ना कुछ करेंगे गरीबों के वास्ते.
हे काँग्रेस म्हणताय, तुम्हाला काय वाटतं?
बीजेपी.
का बरं बीजेपी?
काय म्हणजे सगळा विकास करू लागले बीजेपी.
विकास केला नाही दोघे जण म्हटले बीजेपीने.
तुम्ही म्हणते विकास केला म्हणून.
अनुप धोत्रेंना तोटा होईल म्हणतायत.
हा.
अनुप धोत्रेंना तोटा होईल, विकास नाही केला बीजेपीने.
नाही, आता होईल विकास.
आता विकास होईल, पण त्यांचे वडील आहे होतेच ना खासदार.
खासदार होते, आता होईल ना विकास.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत का बीजेपीवर?
मला हे नाही माहित, पण बीजेपी.
पण बीजेपी काय यावी असं तुम्हाला वाटतं?
मी बीजेपीचा.
आहे, तुम्ही आहे बीजेपीचे, पण काय आली पाहिजे बीजेपी? काही धोरण असतील.
काही ना काही विकास होते म्हणून.
विकास होतो म्हणून. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अकोल्याचे आहेत का तुम्ही? अकोल्याचे आहेत?
नाही, मुर्तीजापूरची.
म्हणजे अकोला लोकसभाच ना?
अकोला लोकसभा.
कसं आहे राजकारणाचं वातावरण?
तर राजकारणाचं वातावरण तर काही सांगता नाही येणार लागलं.
2 दिवसावरच निवडणूक आहे, आता वातावरण तर क्लिअर झालं असेल.
क्लिअर झाला, अजून व्हायचं झालं, पण अजून काय सांगता येत नाही. खरा दिवस तोच पकडला जाईल.
पण तिन्ही पण उमेदवार जे आहेत, कोणाची हवा वाटते, कोणाची चर्चा वाटते?
असे तर आम्हाला आता मोदीची हवा वाटते बा आम्हाला तिकडे.
मोदींची हवा?
कमलचं.
का बरं कमळाची हवा आहे?
काय पहिल्यापासून त्याच्यात तोच पक्ष आम्ही पकडून ठेवला ना की त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं बा.
पण पक्ष बदललाही जातो ना कधी कधी.
बदलला जातो आता मग तसं.
नेते मंडळी एका रात्रीत पक्ष बदलतात.
हा, ते तर आहेच मग.
मग मतदार का ठाम आहे?
कसं आहे आता त्याच्यावर जास्त आमचा ते बसलेलं आहे का ते
पण मतदार बदलेल का आता? वरचे नेते बदलतात म्हणा, बदलतात म्हणा.
सांगता येणार नाही आता, कारण आम्ही 15 वर्षापासून ते पाहत आहे की नाही की बा आमचा
अभय पाटलांचं काम कसं?
अभय पाटलाचं काही सांगता येत नाही.
सांगता नाही.
हा, अचानक योग आहेत ते.
पण मागच्या वेळेस पण उमेदवार होते ना ते?
हा, मागच्या वेळेस होते पण यावेळेस सांगता नाही येत त्यांचा.
आणि म्हणजे काय हवा आहे का नाही?
हा, आवाज वाटते थोडी थोडी अशी.
आणि प्रकाश आंबेडकरांची
त्यांच्याबद्दल तर काही एवढं हे नाही वाटत इकडे आता.
हवा नाही वाटत?
नाही, काही हवा नाही वाटत आता.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक चालू माहितीये का?
हो.
कोण उमेदवार आहेत?
अभय पाटील,
हा.
धोत्रे, अनुप धोत्रे, प्रकाश आंबेडकर.
चर्चा कोणाची आहे विजयाची?
पंजा.
पंजा का बरं?
नवीन माणूस आहे, नवीन चानस आहे, चांगला माणूस आहे.
पण आतापर्यंत बीजेपीला निवडून दिले ना या लोकसभा मतदारसंघाने.
कटायला बीजेपीला लोक इकडे.
नको बीजेपी?
नाही पाहिजे आता, बस झालं. 20 वर्ष वडिलांनी काढले, आता का मुलाला देता का?
आणि प्रकाश आंबेडकर नको का?
तर सर्व कौल पंजावर आहे आमचा.
पंजावर कोण? तुम्हाला काय वाटतं, बीजेपी, पंजा का वंचित?
कसं झालेलं आहे, आम्हाला आमच्या जनतेला तर कोणी आला निवडून तर आमचा तर वाली कोणीच नाही आहे.
हा.
आणि मेन म्हणजे आम्ही आहो ड्रायव्हर.
हा.
आता मेन म्हणजे आमचा मुद्दा कोणीही धरू शकत नाही, बरोबर. आणि आमची जो बाजू धरणार आम्ही त्याच्या पाठीमागे राहील.
कोण धरू शकतं?
आता आमचं तर फक्त एकच नेते आहे.
कोण?
प्रकाश आंबेडकर.
पण जे विजयासाठी जेवढं मतदान पाहिजे तेवढं मिळू शकेल का त्यांना?
आता हे कसं आहे हे आता नाही सांगू शकत आम्ही.
नाही सांगू शकत. हवा जाणवते का वेळेस?
हवा आता कसं आहे, आता जनता समजदार आहे, समजून जाईल.
काय वाटतं, कोणाची हवा आहे?
प्रकाश आंबेडकर हवा दिसते मला अशी.
दोनच दिवसावर निवडणूक आली.
हा, मग उद्या परवाची आता.
कार्यकर्ते आहेत का तुम्ही?
कार्यकर्ते कोण नाही, मी कार्यकर्ता की नाही आहे.
नाही का?
आम्ही कार्यकर्ता नाही आहोत, पण जसं
कार्यकर्ते असेल तर प्रचाराला गेलं पाहिजे ना, शेवटचा दिवस आहे प्रचाराला.
बरोबर आहे, पण आम्हाला आमचं घर पाहावं लागतं ना. तोपर्यंत आम्ही कमावणार नाही तोपर्यंत आमचं.
काय वाटतं तुम्हाला, प्रकाश आंबेडकर का पाहिजे?
आता कालच्या तुम्ही तर आम्हाला बोरगाव म्हणजे एक मुस्लिम समाज भेटला गावातनी, त्यांना तर सांगितलं की बिलकुल प्रकाश आंबेडकर एक नंबरवर.
आणि तुम्ही कुकडे? तर आम्ही म्हटलं, आम्ही काय आमचा माणूस सोडून आम्ही कुठे जाणार आहोत का?
मुस्लिम समाज प्रकाश आंबेडकरांना मतदान करेल का?
75%.
पण मुस्लिम समाज काँग्रेसला पण फेवर करत असतो.
आणि 25%
75% वंचितला, 25% काँग्रेसला.
काँग्रेस आणि आज आहे त्यांची.
बीजेपी निवडून येईल ना दोघांच्या भांडणात?
कोण?
बीजेपी.
बीजेपीचा आम्ही सांगू शकत नाही, मग काय करू?
काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार पाहिजे तुम्हाला?
खासदार नरेंद्र मोदी पाहिजेत ना, आपल्या तो पाहिजेत आपला. हे तिथं गोष्ट नाही आहे. जे आम्ही काम करू आलो ते काम आमच्या कोणी करू आलो ना. आता आम्ही ते रामांची राम आम्ही पोस्टावर गेलता अशावर, ते आमचं काम निवडून आलं तिथं. तर आमची इच्छा आहे की भाई मंदिरासाठी 10-15 हजार रुपये द्या आम्हाला. आम्ही बीजेपी कट्टर आहे.
कोणत्या मंदिरासाठी?
राम मंदिरासाठी.
तर आता उमेदवार आहे, राजकारणाचं हवा आहे, तुमच्या मंदिराचं चाललंय का बरं असं?
नाही, आम्ही काम करू म्हणजे मंदिरासाठी काम.
उमेदवार कोण निवडून येईल असं सांगा मला.
उमेदवार तेच येणार ना.
कोण?
आपले हे अनुभव.
अनुप धोत्रे.
हो.
मग निवडून आल्यावर करतील ना कामं ते?
काय नाही करत ना.
नाही करत?
नाही, आयुष्यापासून इथं आपल्या 20 वर्षापासून राहते, आपल्या आलं नाही, मग काय करणार?
राजकारण तापलेलं आहे, परवा निवडणूक आहे. कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे?
काही सध्या तर आम्ही गाड्यावाल्याला काही माहीतच नाही आम्हाला.
गाड्यावाल्यांचं बाजू घेईल असा कोणता उमेदवार वाटतो तुम्हाला?
आम्ही निवडून देतो.
अनुप धोत्रे.
पण ते काय माहिती आहे?
अनुप धोत्रे. अभय पाटील कसे आहेत?
अभय पाटील चांगले.
मग आता तर त्यांचे वडीलच खासदार आहेत अनुप धोत्रेंचे, मग त्यांनी काही प्रश्न सोडवले का तुमचे?
नाही प्रश्न, आम्हाला रोड दिला, आमच्या गावात रोड नव्हता, आम्हाला रोड दिला.
मग मध्ये एक नियम आणला होता, एक कायदा आणला होता, त्याच्यावर ड्रायव्हरांनी खूप नाराजी व्यक्त केली होती. मग का आणला असेल सरकारने असा कायदा?
आता हे तर सरकार सांगू शकते, आपल्याला तर काही माहीत नाही, पण ते कॅन्सल केलं ना.
त्याच्यासाठी आंदोलन करायला लागली.
तो कॅन्सल केला.
आपण Akola लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. मुर्तिजापूरमध्ये होतो आणि येथील नागरिकांचा कल पाहिला. 2 दिवसावर निवडणूक आहे, वातावरण कसं आहे ते तुम्ही पाहताय. निकालानंतरच समजेल नक्की कोण निवडून येईल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.